नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय रोजच्या भाजीतील एक प्रकार. आज आपण पाहतोय चमचमीत रसरशीत मटकी रस्सा भाजी. खास करून जे नव्यानं स्वयंपाक करायला शिकतायत त्यांच्यासाठी ही रेसिपी खूप उपयुक्त आहे. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. चमचमीत रसरशीत झणझणीत तर्रीदार मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी. गावरान मटकीची चमचमीत तर्रीदार रस्सा भाजी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला दोन वाट्या मोड आलेली मटकी घ्यायची आहे. मटकीला मोड आणण्यासाठी मी एक वाटी गावरान मटकी सकाळी स्वच्छ धुवून भिजत घातली होती. दुपारपर्यंत ती भिजली. दुपारी मटकीतलं सगळं पाणी निथून घेतलं आणि ही मटकी मी एका सुती कापडामध्ये घट्ट बांधून एका उबदार ठिकाणी ठेवून दिली. दुपार ते रात्र आणि रात्र ते सकाळ इतका कालावधी या मटकीला मोड येण्यासाठी लागलेला आहे. सध्या हिवाळा असल्यानं थोडा जास्त वेळ लागतोय, नाहीतर एरवी रात्रभरामध्ये या मटकीला मोड येतात. एक वाटी मटकी भिजत घातली म्हणजे तिची दोन ते अडीच वाट्या मोड आलेली मटकी तयार होते. मोड आलेली ही मटकी आता आपल्याला दोन तीन वेळा पाण्यानं स्वच्छ धुवायची आहे, एका वेळणीत काढायची आहे, म्हणजे त्यातील सगळं पाणी निथेल. जोपर्यंत पाणी निथळत आहे तोपर्यंत भाजीसाठी लागणारं एक छोटंसं वाटण आपण तयार करायला घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये आपल्याला दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचे काप, पाच सहा कढीपत्त्याची पानं, एक तिखट हिरवी मिरची, मूठभर हिरवीगार फ्रेश गावरान कोथिंबीर, अर्धा टीस्पून जिरं, पाव टीस्पून मीठ आणि अर्धी वाटी ओला खोवलेला नारळ घालायचा आहे. पाव वाटी पाणी घालायचं आहे आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस मिक्सरवर व्यवस्थित बारीक करून घ्यायचे आहेत. मी इथे फक्त एकाच तिखट हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे. तुम्हाला जास्त वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता किंवा तुमच्याकडे जर ओली लाल मिरची असेल तर ती देखील तुम्ही वापरू शकता. हे पहा, आपली पेस्ट अजूनही झालेली नाही आहे, थोडीशी पाण्याची आवश्यकता आहे. आपल्याला इथे आत्ता दोन टेबलस्पून पाणी घालायचं आहे आणि पुन्हा बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, दोन टेबलस्पून पाणी घालून परत फिरून घेतल्यानंतर अगदी मिनिटभरातच आपली हिरवी पेस्ट तयार झाली आहे. तयार झालेली हिरवी पेस्ट आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. या हिरव्या पेस्ट व्यतिरिक्त हे पहा, या रस्सा भाजीला आपल्याला एक वाटी बारीक चिरलेला कांदा, एक वाटी बारीक चिरलेला लालबुंद टोमॅटो आणि आपण तयार केलेली ही पेस्ट एवढं मुख्य साहित्य हवं आहे. या व्यतिरिक्त आपल्याला आणखीन काय काय जिन्नस लागतात ते आपण प्रत्यक्ष भाजी करतानाच पाहूया. प्रमाण पुन्हा एकदा लक्षात घ्या. दोन वाट्या मोड आलेली मटकी, एक वाटी बारीक चिरलेला कांदा, एक वाटी बारीक चिरलेला लालबुंद टोमॅटो आणि एक वाटी आपण तयार केलेली हिरवी पेस्ट. ज्या वाटीनं मोड आलेली मटकी आपण घेतली ना, तीच वाटी इथे कांदा, टोमॅटो आणि हिरव्या पेस्टसाठी वापरायची आहे. आता एक जाड बुडाची कढई आपल्याला गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला पाव वाटी तेल घालायचं आहे आणि तेल गरम झाले की त्यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये अर्धा टीस्पून जिरं घालायचं आहे. जिऱ्यानंतर यामध्ये आपल्याला पाच सहा कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. त्यानंतर बारीक चिरलेला एक वाटी कांदा घालायचा आहे. पाव टीस्पून मीठ देखील घालायचं आहे. अशा प्रकारे कांदा परतण्या अगोदर मीठ घातलं ना तर आपला कांदा लवकर परतला जातो, लवकर शिजतो. हा कांदा आपल्याला मोठ्या आचेवर रंग बदलेपर्यंत म्हणजे गुलाबी रंग येईपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. हे पहा, अगदी दोन तीन मिनिटांमध्येच आपला कांदा परतला गेला आहे, त्यानं रंग बदललेला आहे. आता यामध्ये आपल्याला आपण तयार केलेली हिरवी पेस्ट घालायची आहे आणि ही पेस्टसुद्धा आपल्याला या कांद्याबरोबर तेल सुटेपर्यंत म्हणजे गोळा होईपर्यंत एकसारखी परतत राहायची आहे. हे पहा, अगदी दोनच मिनिटांमध्ये हिरवी पेस्ट गोळा झाली आहे आणि पेस्टनं तेल सोडायला देखील सुरुवात केली आहे. आता लगेचच यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला लाल बुंदळ एक वाटी टोमॅटो घालायचा आहे आणि हा टोमॅटो देखील आपल्याला या सर्वांबरोबर दोन मिनिटं एकसारखा परतत राहायचा आहे. अशा प्रकारे प्रत्येक जिन्नस आपण दोन ते तीन मिनिटं परतून घेतले ना तर त्यांचा सगळा कच्चा दर्प निघून जातो, उग्र दर्प निघून जातो आणि मग आपल्या भाजीला कोणताही कच्चा उग्र दर्प राहत नाही. हे पहा, आपले सगळे जिन्नस व्यवस्थित परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, एक टीस्पून तिखट लाल मिरची पावडर, एक टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टीस्पून घरचा मसाला आणि अगदी अर्धा टीस्पून गरम मसाला घालायचा आहे. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस मंद आचेवर दोन मिनिटं एकसारखे परतून घ्यायचे आहेत. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले सगळे जिन्नस दोन मिनिटं अगदी व्यवस्थित परतून घेतल्यानं मिक्स झालेले आहेत. आता या मटकीच्या रस्सा भाजीला वेगळी अशी छान चव येण्यासाठी एक महत्त्वाचा जिन्नस आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि ते म्हणजे यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून धने पावडर घालायची आहे आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. मी ही धने पावडर घरीच तयार केली आहे. धने जिरे पावडर कशी करायची याची रेसिपी अगोदरच आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. ती जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली ती जरूर पहा. आपण जर अगोदरच धने पावडर घातली असती ना तर तिचा अरोमा एव्हाना उडून गेला असता, म्हणून आपण सगळ्यात शेवटी धने पावडरचा वापर केला आहे. पाहताय ना तुम्ही, आपण जरी हिरव्या पेस्टचा वापर केला असला ना तरी आपल्या या मसाल्याला कसा लाल चुटूक रंग आलाय. हे पहा, आपले सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. आता यामध्ये आपण मोड आलेली स्वच्छ धुवून घेतलेली मटकी घालायची आणि ही मटकीसुद्धा आपल्याला या मसाल्यांबरोबर दोन मिनटं मोठ्या आचेवर व्यवस्थित एकसारखी परतत राहायची. काही जण ही मटकी अशीच डायरेक्ट वाटणामध्ये न घालता अगोदर ती उकळीच्या पाण्यातून काढून घेतात किंवा मग तेला मिठावर परतून घेऊन मग घालतात अथवा पूर्णपणे वेगळी शिजवून घेतात आणि मग या वाटणामध्ये घालतात. परंतु तसं करण्याची अजिबात गरज नाही आहे. परंतु तसं केल्यानं काय होतं, मटकीचा जो नैसर्गिक सुगंध आणि जी चव आहे ना ती सगळी निघून जाते. म्हणून ही मटकी आपल्याला मध्यम आचेवर या वाटणाबरोबर दोन मिनटं एकसारखी परतत राहायची आहे. हे पहा, आपली मटकी परतून झालेली आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची, मंद करायची आहे. पाण्याचा अशा प्रकारे एक हपका द्यायचा आहे आणि या कढईवर या मटकीवर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनटं दरदरून वाफ काढायची आहे. अशा प्रकारे झाकण ठेवून पाच मिनटं दरदरून वाफ काढल्यानं काय होतं, आपली मटकी अर्धवट तर शिजतेच, शिवाय सगळे मसाले मटकीमध्ये अगदी व्यवस्थित मुरतात. पाहताय ना तुम्ही आपल्या भाजीनं कसं मस्त तेल सोडले ते. आता भाजी चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित हलवून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला आता चार वाट्या गरम पाणी घालायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला चार वाट्या गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही आहे. गरम पाण्याचा वापर केल्यानं भाजी चवदार तर होतेच, शिवाय पटकनही होते.
मी इथे चार वाट्या पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला भाजी किती पातळ किंवा किती घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचा वापर करू शकता, परंतु मी इथे चार वाट्या जे प्रमाण घेतलं आहे ते अगदी परफेक्ट आहे. तुम्हाला जर भाजी आणखी पातळ हवी असेल तर तुम्ही आणखीन एक वाटी पाणी घालू शकता. पाणी घातल्यानंतर या भाजीला आपल्याला खळखळून उकळी आणायची आहे. एकदा मिठाचं प्रमाण चेक करायचं आहे आणि त्याप्रमाणे मीठ घालायचं आहे. एक टेबलस्पून बारीक चिरलेला गूळही घालायचा आहे. आपण टोमॅटोचा वापर केलेला आहे त्यामुळे गूळ इथे टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स करतो आणि भाजी आणखीन लज्जतदार होते. मीठ आणि गूळ घातल्यानंतर भाजी पुन्हा एकदा चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम बारीक करायची आहे, कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर या भाजीला आपल्याला आता दरदरून दहा मिनिटं वाफ काढायची आहे. दहा मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. पाहताना तुम्ही आपल्या भाजीला रंग किती सुरेख आला आणि तर्री तर पहा किती मस्त सुटली आहे. सुरुवातीला एकदा आपण मटकीवर पाच मिनिटं झाकण ठेवलं होतं ना, तेव्हा आपली मटकी अर्धवट शिजली होती. आता ती पूर्णपणे शिजली आहे. आपली झणझणीत चमचमीत तर्रीदार गावरान मटकीची रस्सा भाजी तयार झाली आहे. आता यावर आपल्याला बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर पेरायची आहे आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तयार झालेली ही मटकीची रस्सा भाजी आपण एका सर्विंग बोलमध्ये काढून घेऊया. काही जण ही भाजी दाटसर होण्यासाठी शेंगदाण्याचं कूट किंवा डाळीच्या पिठाचा वापर करतात, परंतु त्यामुळे चव बदलते म्हणून आपण ओल्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. ओल्या खोबऱ्यामुळे दाटसरपणा येतो आणि चवही छान येते. परंतु जर तुमच्याकडे ओलं खोबरं उपलब्ध नसेल तर तुम्ही भाजलेल्या सुक्या खोबऱ्याचा वापर करू शकता. या भाजीचा आस्वाद तुम्ही पोळी म्हणजे चपातीबरोबर तर घेऊ शकता, शिवाय ब्रेडबरोबर सुद्धा ही भाजी खूप छान लागते. परंतु ही भाजी भाकरीबरोबर खाण्यात एक वेगळीच मजा आहे आणि इंद्रायणीचा गिजगा भात असेल तर विचारूच नका. याआधी सुद्धा आपण रोजच्या भाज्यांमध्ये मोड आलेल्या पिवळ्या हरभऱ्याची रस्सा भाजी म्हणजे काला चना मसाला आणि अख्खा मसूरची रस्सा भाजी या रेसिपी पाहिलेल्या आहेत. तुम्ही जर या रेसिपी अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली त्या जरूर पहा. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे झणझणीत चमचमीत तर्रीदार गावरान मटकी रस्सा भाजी एकदा तरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही Gruhavishnu kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.